नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. संतती सौख्यासाठी आपण स्वामींची कोणती उपासना करावी की या उपायाने, उपासनेमुळे आपल्याला संतती प्राप्ती होईल. बघा, जगातील सर्वात मोठं सुख कोणतं आहे तर आई होण्याचं. पण बऱ्याच ताईंना ह्याचं सुख अजूनही घेता आलं नाही. तर बघा, आपण जर स्वामींची नित्य सेवा केली, उपाय केले तर आपल्याला ह्याचा नक्कीच अनुभव येणार आहे. बऱ्याच सेवेकरी ताईंना याचा अनुभव आलेला आहे. बघा, आपण ज्यावेळेस केंद्रात जातो त्यावेळेस तिथं आपल्याला सेवा दिली जातात आणि सेवा पूर्ण केल्यानंतर बऱ्याच सेवेकरी ताईंना त्याचा अनुभवसुद्धा आलेला आहे. त्यामुळे जर तुम्हाला संतान सुख अजूनही तुम्हाला मिळाले नसेल, तुम्ही खूप धडपड करताय, तुमची योग्य ट्रीटमेंट चालू आहे, तरीसुद्धा जर तुम्हाला संतान प्राप्ती होत नसेल तर तुम्ही हा उपाय तुम्ही करू शकता. बघा, संतती सौख्यासाठी स्वामींची उपासना अत्यंत लाभदायी आहे आणि शीघ्र फलदायी आहे. ज्यांना अजूनही संतान सुख नाही अशांना संतान सुख स्वामींच्या कृपेने लाभेल असा अनेकांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती संतती सौख्यासाठी अत्यंत जागृत आहे. ज्यांना संततीविषयी काहीशी विवचना आहे त्यांनी सरळ स्वामींना शरण जावे. स्वामींना आपण शरण गेल्यानंतर आपल्या इच्छा लवकरच स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. आता बघा, संतती सौख्य नसणे म्हणजे नक्की काय? बघा, संतती अनेक वर्ष एखाद्या दाम्पत्यास न होणे आणि जरी राहिली तरी पण स्त्रीला वारंवार गर्भपात करावा लागणे, मूल होऊन वारंवार जाणे म्हणजे ते जगतच नाही. खूप प्रयत्न करूनही बघा, 5वा महिना, 6वा महिना किंवा 7व्या महिन्यात ते गर्भपात होणार. जरी 9 महिने पूर्ण झालं तरीसुद्धा ते मूल न जगणं म्हणजे आपल्या हाती न लागणं, गर्भकाळात रक्तस्राव होणं, अन्य समस्या निर्माण होणं किंवा गर्भपात व जन्मानंतर मुलांच्या जीवास धोका असणं, जन्म दिलेल्या संततीस काहीतरी व्यंग असणं म्हणजे बघा अपंग काही ना काहीतरी चालूच असतं, संतती अंध किंवा अपंग असणं, संततीस वेड असणं म्हणजे आपण काय म्हणतो बघा, ज्याच्या बुद्धीचा विकास कमी असणं अशी लोक, अशी मुलं, अर्धवट मूल जन्माला येणं, संततीला फिट येणं किंवा असं आकडी येणं, जन्मलेले मूल हिंसक हायपर असणं, मुलांची वाढ खुंटणं, तसेच वारंवार अपघात होणं, संततीस आजारी होणं, संततीची सतत ऑपरेशन करावं लागणं, झालेलं मूल चांगलं नसणं, मुले व्यसनी, दुराचारी, व्यभिचारी असणं, मुले आईवडिलांपासून दूर राहणं व त्यांच्याबरोबर व्यवस्थित न वागणं, आईवडिलांची जबाबदारी कर्तव्यापोटी न घेणं. बघा, ही जर मुलं अशी संतती सौख्य नसण्यामध्ये मोडतात किंवा संतती सौख्यात नून ताणतात, म्हणजे असूनही आपल्याला ती नसल्यासारखी असतात. तर बघा, ज्यांना मूल होत नाहीत, संतती होत नाही, अशांनी काय करायचं आहे बघा. ज्या महिलांना संतती प्राप्ती अजूनही नाही त्यांनी दोघांनी म्हणजे नवरा आणि बायको दाम्पत्याने दर गुरुवारी श्री स्वामी समर्थांच्या जागृत मठात जाऊन स्वामींना संतती देण्यासाठी प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्हाला 1 वर्ष करायचा आहे. बघा, तुमच्या जवळ जर केंद्र असेल किंवा मठ असेल, तुम्ही तिथे जाऊन दोघांनी सुद्धा जाऊन महाराजांना विनंती करायची आहे की आम्हाला लवकरात लवकर मूल व्हावं, संतती व्हावी म्हणून प्रार्थना करायची आहे. आता बघा, वडाचा एक उपाय आहे. हा उपाय दर पौर्णिमेला ज्या स्त्रीला अपत्य नाही तिने वडाची पूजा करून स्वामींना संतती देण्यासाठी मनपूर्वक प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत मूल होत नाही तोपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. दर गुरुवारी वडाची पूजा करून स्वामींना वंदन करून 11 छोटे तुपाचे दीप वडाखाली लावून स्वामींना प्रार्थना करावी आणि संतती देण्यासाठी हा एक प्रभावी तोडगा आहे बघा, आणि प्रार्थना करायची आहे. हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तसेच गुरुवारी स्वामींचे दर्शन घेऊन उंबर वृक्षाची पूजा करून स्वामींना संतती देण्यासाठी प्रार्थना करायची. स्वामींना नक्की द्या, दया येईल आणि तुम्हाला लवकरच सुंदर अशी संतती मिळेल. स्वामी खूप दयाळू आहेत. तुम्ही जर अशी प्रार्थना जर केली प्रत्येक गुरुवारी तर तुम्हाला ते नक्कीच सुंदर असा अपत्य तुम्हाला देणार आहेत. बघा, आता गुरुचरित्र एक उपाय आहे बघा. संतती होण्यासाठी व संतती सौख्यासाठी गुरुचरित्रातील हा एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. अक्कलकोट स्वामींच्या मठात बसून हे अध्याय जर स्वामींना दत्तगुरुसहित नमन करून शांतपणे आणि दृढ विश्वासाने जर वाचले तर स्वामी तुम्हाला नक्कीच संततीची चिंता दूर करणार आहेत आणि संतती प्राप्ती देणार आहेत. बघा, अध्याय 20वा आणि 21वा हे अध्याय एकत्र वाचावेत. संतती मृत होत असल्यास तसेच संततीस काही बांधा असल्यास 20वा आणि 21वा हे गुरुचरित्राचे अध्याय जरूर वाचन करावे. 22वा अध्याय हा मूल होत नसल्यास वाचावा, याने वांझपणा दूर होतो असा अनुभव आहे. 39वा अध्याय बघा गुरुचरित्राचा हा अध्याय नियमित वाचल्यास वांझपणा व वंध्यत्व जाते आणि संतती प्राप्तीचे योग येतात. बघा, वटवृक्ष हा स्वामींचा अतिशय आवडता वृक्ष आहे. वटवृक्षाला चिरंजीवी वृक्ष म्हणतात, कारण हा वृक्ष हजारो वर्ष टिकतो व या वृक्षाला सहज मरण येत नाही. वटवृक्ष हा संतती देणारा, संतती जगवणारा वृक्ष आहे. या वृक्षाखाली स्वामींचा वास असतो. ज्या स्त्रियांना मूल होत नाही किंवा मूल जगत नाही, गर्भ टिकत नाही, अशांनी वटवृक्षाची पूजा करावी. लवकरच तुम्हाला संतान प्राप्तीचे योग येतील. बघा, आता मी हे जेवढे उपाय सांगितले आहेत त्यातला तुम्ही कोणताही तुम्हाला जमेल तो उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि संतान प्राप्तीचे योग तुम्हाला लवकरच येतील.
तुम्ही स्वामींकडे प्रार्थना करा, बघा तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. कोणतीही आपण सेवा, उपाय, उपासना करतो, आपल्याला असं वाटतं की आपल्याला पटकन फळ मिळालं पाहिजे, पण तसं नसतं. थोडा वेळ लागतो पण फळ नक्कीच मिळत राहतं. उपाय खूप प्रभावी आहे बघा, तुम्ही नक्की करून बघा आणि ह्याचा अनुभव घ्या. फक्त थोडा संयम ठेवा, महाराज नक्की तुम्हाला देतील. तुम्ही विश्वासाने ही सेवा करून बघा. तुम्हाला जो उपाय जमेल ह्यातला तो तुम्ही करा, खूप प्रभावी आहेत. तर ही आहे मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.